बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील खकाळवाडी येथील संदिप खकाळ म्हणजे एक सुप्रसिद्ध माणूस. त्यांच्या भाऊजई सध्या शेरी बुद्रुक आणि खकाळवाडी ग्रामपंचायतच्या सरपंच म्हणून उत्कृष्ट असे कार्य करत आहेत. त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित देखील करण्यात आलेले आहे. संदिप खकाळ हे आमदार सुरेश अण्णा धस यांचे खंदे समर्थक आहेत. धसांनांच्या माध्यमातून त्यांनी गावासाठी विधायक कार्य सक्षमपणे पुढे चालवलेले आहे. गाव आणि गावकऱ्यांसाठी त्यांनी आपला पूर्ण वेळ दिलेला आहे. म्हणून अनेक वर्षांपासून सरपंच पद त्यांच्या कुटुंबामध्ये आहे. गावकऱ्यांच्या अडीअडचणीला सदैव धावून जाणारा माणूस म्हणून त्यांची ओळख आहे. गावच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी विशेष लक्ष घातलेले आहे. गावकऱ्यांचे मनोमिलन घडविण्यामध्ये त्यांना यश आलेले आहे आणि गावचा सर्वांगीण विकास झालेला आहे. यामुळे या माणसांचे मोठे नाव झालेले आहे. म्हणून अशा या कर्तबगार व्यक्तिमत्वाच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार, मी संदीप दशरथ खकाळ, शेरी सरपंच प्रतिनिधी. या गावचे सरपंच आदरणीय पुष्पाताई रवींद्र खकाळे आहेत. आमच्या गावामध्ये आमच्या गावासाठी गेली 15 वर्षे जे गावातील लोकांनी आणि सरपंच आणि ग्रामपंचायतने जे कामं केले त्याच्या अनुषंगाने आम्हाला राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार आमच्या शेरी गावाला सरपंचांच्या माध्यमातून मिळालेला आहे. या सरपंचाच्या माध्यमातून शेरी गावामध्ये आमच्या आत्ता बी म्हणजे वनराई फाउंडेशन आमच्या गावामध्ये काम करते, पाणी फाउंडेशनचं काम झालेलं आहे. आमच्या गावामध्ये आदरणीय सुरेश अण्णा धस आमचे नेते यांच्या माध्यमातून 4 करोड रुपयाचा शेरी फाटा ते मांडवा रोड हा रस्ता डांबरीकरण रस्ता चालू आहे. या गावाला बऱ्याच वर्षापासून साहेब इंग्रज काळापासून या गावाला शाळा नव्हत्या, तर शाळा खोल्या नव्हत्या, पडीक झाल्या होत्या आणि आम्हाला शासनाचा आदेश होता की या खोल्यामध्ये मुलं बसू नका. त्या शाळा खोल्या मंजूर करण्याचं काम आदरणीय सुरेश धस यांच्या माध्यमातून झाले आणि त्यांनी 40 लक्ष रुपये या शाळेला निधी दिलेला आहे. त्याचंही काम चालू आहे. शाळा चालू होण्याबरोबरच शाळेचं वॉल कंपाऊंडचं काम चालू आहे. आम्ही गावामध्ये समाज मंदिर योग्य प्रमाणात बांधलेले आहे. आता ग्रामपंचायतीचं काम मंजुरी स्तरावर आहे, ग्रामपंचायत भवनचं ते पण मंजूर स्तरावर आहे. गावामध्ये जेवढे मंदिर आहेत प्रत्येक मंदिरामध्ये ब्लॉक बसवण्याचं काम आदरणीय अण्णांच्या माध्यमातून आणि शेरी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून चालू आहे आणि जवळजवळ 80% पूर्ण झालेलं आहे.
मी दीपक दत्तात्रय सोनवणे.
दीपकराव, आपण तुमच्या आई नाही का गावच्या उपसरपंच आहेत.
हो. हो.
आत्ता नुकताच या ठिकाणी गावाला पुरस्कार भेटला, म्हणजे सरपंच पुष्पाताई नाही का यांना आदर्श सरपंच पुरस्कार भेटला राज्यस्तरीय. काय भावना नेमकी या प्रसंगी आज?
खरं सांगायचं तर हा पुरस्कार आम्हाला भेटल्याचा खूप आनंद आहे आणि गावात जवळपास 13 वर्षापासून आम्ही काम करत आहोत. त्यामुळे या पुरस्काराचा अति आनंद आहे. गावातील जवळपास आम्ही सर्व प्रकारचे कामं केलेले आहेत. पाण्यापासून ते रस्त्यापर्यंत हे सर्व कामं केलेले असल्यामुळे हा पुरस्कार मिळाल्याबद्दल आम्हाला फार आनंद आहे.
सरपंच प्रतिनिधी आणि गावचं भूषण, सामाजिक कार्यकर्ते नाही का, आणि अण्णांचे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून बरीचशी कामं होतात नेहमीच नाही का.
हो.
तर त्यांची बाईट घेतली आहे, तर एक त्यांचे ते मित्र आहात, तर संदीपरावांचं काम नेमकं कसं असतं, नेमकं त्यांचे ते मित्र आहेत?
साहेबांचं काम असं असतं, रात्रीच्या 12 वाजता फोन करा किंवा पहाटे 5ला फोन करा तरी ते फोन उचलणार. आणि गावातल्या कोणताही कार्यक्रम असो, भला मग तो माहितीचा कार्यक्रम असो किंवा मग डोहाळ्याचा कार्यक्रम असो किंवा मग कोणाचा जन्माचा कार्यक्रम किंवा कोणताही कार्यक्रम असो, ते स्वतः जातीने हजर असून प्रत्येकाच्या सुखदुःखात ते कायम बरोबर असतात. त्यामुळे लोकांचंही त्यांच्यावर खूप प्रेम आहे.
पैसा मारो परमेश्वर सध्याची म्हणे नाही का, दोस्ती दुनियादारीमध्ये प्रामाणिक मित्र राहिलेले नाहीत, परंतु त्याच्यामध्ये संदीपजी खकाळ साहेब हे व्यक्तिमत्व असं आहे की कालही मागच्या अनेक वर्षापासून अगदी मित्र जोडत गेलेला हा माणूस आहे नेमका नाही का.
हो. हं, हं.
तर त्यांचा हा जो स्वभाव आहे म्हणजे मित्रातला, ते कसा आहे नेमका,
मित्रातला स्वभाव असा आहे की ते मित्रासाठी अतिशयोक्ती ठरेल ती बोलण्याच्या नंतर कपडेही काढून देण्यास तयारीत असतात. इतका त्यांचा स्वभाव चांगला आहे.
तुमचा अनुभव काय नेमका?
आता माझा अनुभव इतका आहे की आमची दोघांची एवढी मैत्री आहे की ते कधीही काही बी असो आणि कुठेही असो, कधीही कुठेही बी हजर असतात. कुठं बोलू दे त्यांना आम्ही, ते कुठं बी येतात. भले कोणताही कार्यक्रम असो किंवा भले पोलीस स्टेशनचा असो किंवा मग ग्रामपंचायतचा असो किंवा प्रत्येकाच्या वैयक्तिक घरातलं जरी काही दुखणं असलं तरी ते हजरच असतात.
एक कवी म्हणतो की मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, तर संदीपजी कसे तुमच्यासाठी?
<laughs> ते मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखे 100%च आहेत.
आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये सुरेश अण्णा धस साहेब यांना ओळखत नाही असं कोणी सापडणार नाही. आणि या मतदारसंघामध्ये अगदी लहानापासून ते मोठ्यांच्या मुखामध्ये जर कोणाचं नाव असेल सतत देवानंतर तर ते आहे सुरेश अण्णा धस साहेब. धस साहेबावर त्यांचे कार्यकर्ते जीवापाड प्रेम करतात. का करतात? विनाकारण कोणी प्रेम करत नाही, तर साहेबसुद्धा तेवढा जीव लावतात आणि म्हणून या ठिकाणी कार्यकर्ते प्रेम करतात. अगदी माजी मंत्री, विद्यमान विधान परिषदेचे आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांचे विश्वासू लाडके कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय संदीपजी खकाळ आपल्यासमोर आहेत. त्यांच्या भाऊजई या ठिकाणी ग्रामपंचायतच्या सरपंच आहेत. शेरी बुद्रुक आणि खकाळवाडी अगदी संयुक्त ग्रामपंचायत आहे आणि ताईंना नुकताच या ठिकाणी आदर्श सरपंच हा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मान झालेला आहे.
खकाळ.
मुलाखतीच्या अनुषंगाने सरपंच प्रतिनिधी म्हणून त्यांची प्रतिक्रिया, साहेबांचं कार्य, अनेक गोष्टी आहेत, अनेक प्रश्न आहेत, आपण त्यांना विचारूया. सर्वप्रथम या ठिकाणी तुमचं अभिनंदन की तुमच्या ज्या भाऊजे आहेत, ज्या सरपंच आहेत, त्यांचा आदर्श सरपंच म्हणून या ठिकाणी सन्मान झालेला आहे.
Thank you, thank you.
एक सरपंच प्रतिनिधी म्हणून काय वाटतं, नेमकं काय भावना आहेत नेमक्या?
भावना अशा आहेत की खूप आनंद वाटला पहिल्यांदा की या समाजामध्ये प्रत्येकजण आपापल्या परीने काम करत असतो. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने कमी जास्त प्रमाणात, पण आम्ही आमच्या पद्धतीने कमी जास्त प्रमाणात जे गावामध्ये काम करतोय आणि त्या कामाचं फलित आम्हाला पुरस्कार भेटणं हा एक आनंदाचा क्षण आहे.
पुष्पाताई खकाळ ह्या मागच्या अनेक वर्षापासून गावच्या सरपंच आहेत, तुमच्या भाऊजे आहेत, नव्हे त्या तुम्हाला ताई आणि आईसारख्या आहेत, नाही का?
बरोबर.
आणि तुमच्या घरामध्ये हे पद आहे खरं तर, आणि एक जबाबदारी म्हणून की सामाजिक जी बांधिलकी असते गावातली तुमच्या कुटुंबाने पहिल्यापासून ठेवलेली आहे.
हो, बरोबर.
एक विचार असं वाटतं, ताईच्या माध्यमातून आतापर्यंत गावामध्ये नेमकं काय काय केलं ते आम्हाला ऐकायचं आहे.
आता गावामध्ये तुम्हाला एक पार्श्वभूमी, हे सगळं सांगण्याच्या अगोदर पार्श्वभूमी सांगणं गरजेचं आहे. पहिल्यांदा 2010मध्ये आमचे बंधू होते त्यावेळेस आणि आम्ही ग्रामपंचायत इलेक्शन लढवलं. आम्ही ग्रामपंचायत गावांनी आमच्यावर तात्पुरता म्हणा तात्पुरता विश्वास ठेवून आमच्या ताब्यात दिली. 5 मेंबर आमच्याकडे होते. आमचे दीपकदादा सोनवणे शिरीचे उपसरपंच आहेत त्यावेळेस, त्यांना उपसरपंच, आमच्या वहिनी सरपंच झाल्या. म्हणजे बंधू काम पाहायचे. त्यानंतर दुर्दैवी घटना माझ्या कुटुंबामध्ये घडली. बंधू गेल्यानंतर मी पोलीसमध्ये नोकरी करत होतो. मी ते सर्व नोकरी सोडून की भावाची जबाबदारी, आपल्या कुटुंबाची जबाबदारी स्वीकारणं आपलं आद्य कर्तव्य आहे आपल्या, त्यामुळं मी ते सोडून गावाकडे आलो, रिझाईन केलं. आल्यानंतर मग गावच्या ज्या अडीअडचणी आहेत प्रथम जाणून घेतल्या आणि मग त्याला आता नवीन तिकडल्या क्षेत्रातून इकडल्या मला थोडा वेळ झालाच, म्हणजे काम करण्यात, त्या केसेस चालू होत्या. पण त्याच्यानंतर आम्हाला काम करत असताना 4-5 वर्षात आम्ही माननीय सुरेश अण्णा धस यांच्या मार्गदर्शनाने खूप चांगले काम केले. पण राजकीय काम करत असताना आपल्याला सामाजिक कार्याची जोड असावी लागते आणि सामाजिक कार्याची जोड असताना राजकीय तर आपल्याला मदत होतीच, पण सामाजिक आणि सगळ्या गावाला एकत्र करणं हे गरजेचं असतं. मग त्यावेळेस आम्हाला आमच्या गावामध्ये प्रथमच आमचे कैलास पन्हाळकर म्हणून मित्र आहेत आणि ते पाणी फाउंडेशन, आमिर खान साहेबांचं पाणी फाउंडेशन जी संस्था आहे त्याचे ते तालुका समन्वयक होते आणि त्यांचे वरिष्ठ आदरणीय संतोषजी शिनगारे सर होते.
अच्छा.
तर यांनी पहिल्यांदा आमच्या गावाला येऊन मार्गदर्शन केले की अशी अशी पाणी फाउंडेशनची योजना, म्हणजे योजना म्हणण्यापेक्षा ती सामाजिक कार्य आहे आणि गावामध्ये बऱ्याच गावांनी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे, तर आपण त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा. आम्ही त्यांना सगळ्यांनी चर्चा करून मित्रांनी, माझं काम करण्याची पद्धत अशी की त्याच्यानंतर आमच्या वहिनी साहेबांच्या की सगळ्यांना एकत्र घेऊन आपण निर्णय घ्यायचा. मी एक तर आत्ता बोललो म्हटलं एक निर्णय होत नाही कुठल्याच गोष्टी. एकत्र बैठक घेतली, घ्यायचं आहे का, तर ते म्हणजे यस. मग आम्ही सगळ्यांनी त्यांनी येऊन आमच्या गावाला मार्गदर्शन केलं की याची फायदे तोटे वगैरे सांगितले. मला आठवतं आहे की संतोषजी शिनगारे सर आले होते आमच्या गावामध्ये, अशा पाण्याच्या टाक्यांची लाईन लागलेली होती आणि ते आल्यानंतर म्हणले सरपंच खूप चांगलं काम करत आहे. पण ते म्हणजे ते मित्रच आहेत माझे आणि ते चांगलं म्हणजे चांगलं त्या हेतून नाही म्हणले, चांगलं काम तर आहेच आहे, नियोजन चांगलं आहे पण काम चांगलं नाहीच आहे. ते गाव ज्या गावाला टँकरनी पाणी पुरवठा होतो सरकारच्या जीवावर, ते गाव चांगलं सक्षम कसं असू शकतं, हा त्यांचा मानण्याचा उद्देश होता. नंतर त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करता सांगितलं. पण मला खूप आनंद झाला त्यावेळेस की अरे सर आपली तारीफ करतायत, प्रत्येक माणूस भुकेलेला असतो तारीफ. पण नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की नाही हे चुकीचं आहे, उलट नियोजन ठीक आहे पण हे काम चुकीचं आहे, हे गावाला तुम्ही सक्षम करा आणि तुम्ही असं असं पाठवा. मग माणसं आम्ही बरेच लोक ट्रेनिंगला पाठवले. आणि
पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून पहिल्यांदा एक कळालं की आपल्या गावाला आपल्या शिवाराचं पाणी पाहिजे, हक्काचं पाणी पाहिजे, नाही का.
येस, हो हो,
टँकरनं तर पाणी तुम्ही आणत होता, तुम्ही तुमचं कर्तव्य पूर्ण करत होतात, गावकऱ्यांची तहान भागत होती आणि गावकऱ्यांना पाणी मिळत होतं. परंतु जो परमनंट जे सोल्युशन असतं ते सोल्युशन मिळत नव्हतं, नाही का.
नव्हतं, बरोबर,
आणि पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून एक लक्षात आलं की अरे हे आपण आपल्या हक्काचं पाणी आपल्या शिवारामध्ये आपण थांबवू शकतो, नाही का.
थांबवू शकतो,
आणि मग त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सुरुवात झाली.
बरोबर
पाणी फाउंडेशनमध्ये जे काम तुम्ही सगळ्यांनी मिळून केलं गावकऱ्यांनी, तुम्ही सांगितलं आत्ताच की मी कुठलाच निर्णय घेत नाही, गावकऱ्यांना विचारतो.
बरोबर,
निश्चितपणे मला असं वाटतं की ही भूमिकाच तुमची जी आहे ती खूप योग्य आहे. गावकऱ्यांना आपल्या माणसांना विचारलं पाहिजे आणि त्याच्यामुळे सत्ता ही वारंवार मिळते, नाही का.
विचारलं पाहिजे, हो
तुम्ही जर अगदी अहंकारी गर्विष्ठ झालात तर तुम्हाला कोणी विचारत नाही.
बरोबर.
तर काय सांगाल, पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून जो गाव एकत्र आला, जी कामं झाली, त्याचा रिझल्ट काय आला नेमका?
मुख्य रिझल्टच असा आहे साहेब की त्यांची धोरणच होतं आधी मनाचं मिलन करायचं, म्हणजे मनाची एकी करायची गावाची, नंतर बाकी कामं होतील. आणि आमच्या गावामध्ये बरेच रस्ते बांधाचे वाद असतील, ह्या निमित्ताने एकत्र आम्ही आलो की गावाला पाणी मुक्त म्हणजे पाणीयुक्त करायचं आहे, आपलं दुष्काळ मुक्त करायचं आहे. त्यामुळे त्या दिवशी एकत्र आले, बैठका घेतल्या, ट्रेनिंगला आले पोरं, त्यांनी त्यांना मार्गदर्शन केलं, ट्रेनिंग करून आले, त्यांनी गावामध्ये सांगितलं की ट्रेनिंगमध्ये काय शिकवलं आहे, त्यांनी आराखडा तयार केला आणि गाव हळूहळू एकत्र यायला लागलं. आणि साहेब म्हणजे अभिमानानं सांगतो, माझ्या गावामध्ये पुरुषांपेक्षा महिलांनी जास्त काम केले. मग त्यावेळेस उन्हाळा होता, उन्हाळ्यामध्ये आज परिस्थिती तशीच आहे, इतकं उष्ण वातावरण, मग काम दुपारी कसं करायचं. मग आम्ही ठरवलं रात्री संध्याकाळी 6 वाजल्यानंतर किंवा 7 वाजल्यानंतर आपण कामाला जायचं संध्याकाळी.
संध्याकाळी. बहुत बढिया.
आणि आमच्या गावापासून जे क्षेत्र आहे 1 किलोमीटर 2 किलोमीटर गायरान क्षेत्र आहे, बाकी एक वेगवेगळ्या क्षेत्रात. मग आम्ही तिथं लाईटची व्यवस्था करायची, तरुण मुलांनी लाईटची व्यवस्था करायची आणि महिला अक्षरशः संध्याकाळी काम आल्यानंतर आपलं जेवण बिवण आटोपून 7-7:30ला गाडीत प्यागो बिगो छोट्या व्यवस्था केली होती किंवा पायी पायी म्हणा आपापल्या पद्धतीने मोटरसायकल नवरा बायको असेल तर अपंग व्यक्तीसहित सगळे रात्री कामाला यायचे.
वा,
तिथं 8ला कामाला चालू व्हायचं, रात्री 12, 1, 2 वाजेपर्यंत रात्री ते आमचं डीप CCTV असे काम चालायचे. त्याचा बेनिफिट झाला, तिथं गेल्यानंतर आपण एकत्र बसतो, एकत्र बसल्यानंतर मग ज्याचे वाद विवाद आहेत ते पण एकत्रच गप्पा मारला असतात, कारण गावचं काम आहे. त्यामुळे आमच्या गावची पहिल्यांदा मनोमिलन झालं, गावचे वाद संपले. मूलतः पाण्याचा फायदा तर होणारच होता. आम्हाला त्यावेळेस शिकवलं होतं, ट्रेनिंगमध्ये सांगितलं होतं की साहेब तुमचा जेवढा घाम तुम्ही गाळाल तेवढंच पाणी होईल. आम्हाला ते अशक्य वाटायचं, घामाचं आणि पाण्याचं काय संबंध वाटायचं ते. पण नंतर लक्षात आलं की आपण काम केलं, गावाचं खूप मोठं काम झालं, मनोमिलन झालं. त्यानंतर इलेक्शन लागलं आमच्या गावचं आणि गावाने ठरलं की इतकं मोठं काम झालं आपल्या गावात आणि त्यात आर्थिक शासनाची किंवा कुठली एक रुपयाची मदत नव्हती. वर्गणी केली लोकांनी, टँक जे पोकलॅन दिले होते त्यांचे पोकलॅन फुकटमध्ये होते आणि त्याला गावाचं डिझेल टाकायची आवश्यकता होती. मग गावातल्या सगळ्या लोकांनी ज्याच्या त्या ऐपतीपर्यंत 2-2 रुपये, म्हणजे 1000, 10,000, 5,000 त्याच्या ऐपतीप्रमाणे त्या वर्गणी गोळा केली, लोकवर्गणी गोळा केली.
म्हणजे लोकवर्गणी होती नाही का, लोकवाटा होता
हा फक्त कशा मशीनसाठी डिझेलचा तो गोळा केला. म्हणजे लोकांचा आर्थिक पण तिथं पैसे गेले, घाम पण कष्ट पण खूप केलं, रात्रंदिवस, दिवसा कमी आणि रात्रीचं जास्त. तालुक्याचं अभिमानानं सांगतो, तालुक्याचं मोठं 1 मेच्या दिवशी मोठं जे काम होतं, हो, त्या दिवशी गावामध्ये आमच्या तालुक्यातले सगळे तहसीलदार साहेब, सगळे आमदार, आमचे अण्णा साहेब, धोंडे साहेब सर्व आले.
जो महाराष्ट्र दिन, कामगार दिन नाही का.
सगळ्यांनी आमच्या इथं श्रमदान केलं आणि गाव त्याच्यानंतर पाऊस ज्यावेळेस पडला आणि पाणी सगळीकडे पाणीच पाणी झालं, त्यावेळेस पहिले इतक्या पावसात चिखलात आम्ही सगळं गाव पाहायला तिथं गेलो, का काय फरक आहे, आणि खूप फरक जाणवला.
वा.
म्हणजे तुम्ही प्रश्न विचारला की काय झाला फरक, तो पाणीच आमच्या गावाला आज आम्ही टँकर मुक्त आहोत आणि वाद मुक्त आहोत.
मला असं वाटतं की बऱ्याच गावामध्ये वाद असतात आणि वादामुळे लोक अडचणीत येतात आणि डोळ्यात पाणी येतं.
हो, बरोबर,
मला असं वाटतं की डोळ्यात पाणी आणण्यापेक्षा लोक एकमेकाच्या शिवारात पाणी आणा नाही का, आणि ते पाणी महत्त्वाचं आहे.
शिवारात पाणी आणलं पाहिजे. येस,
आज गाव बदललं आहे, विविध पुरस्कार मिळत आहेत नाही का. नुकताच या ठिकाणी राज्यस्तरीय पुरस्कार आदर्श सरपंच म्हणून पुष्पाताईंना भेटला. हा पुरस्कार फक्त ताईंचा नाही तर गावकऱ्यांचा आहे, तालुक्याचा आहे नाही का.
गावकऱ्यांचं
हे आपण जेव्हा चांगलं काम करतो तेव्हा त्याची तारीफ होतेच. मला एक विचार असं वाटतं साहेब की तुमचं सामाजिक कार्य जे आहे, जसं की घरामध्ये सरपंचपद तर आहेच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुमचं सामाजिक कार्य खूप मोठं आहे आणि त्याच्यावर तुमचा पूर्ण विश्वास आहे. तर आम्हाला आज ऐकायचं की संदीपजी सामाजिक कार्य नेमकं काय करतात?
ठीक आहे. सामाजिक कार्य म्हटलं का, सामाजिक कार्य म्हटलं की उठल्यानंतर, सकाळी उठल्यानंतर किंवा संध्याकाळी झोपेपर्यंत आपल्याला, आणि झोपला तरी बी फोन आहे तुम्हाला रात्रीचा. रस्ता हा काय राजकीय भाग नाही आहे, पण रस्त्यावर कोणाचा ॲक्सिडेंट झाला आणि आज परिस्थिती अशी की मी पोलीसमध्ये काम केल्यामुळं मला कायद्यांचं थोडं ज्ञान आहे आणि मी पोलीसमध्ये रायटर म्हणून होतो, त्यामुळे कायद्याचं चांगलं ज्ञान आहे मला. तर मग आपलेच काय होतं, ॲक्सिडेंट झाला आहे, पेशंट दोन बेशुद्ध पडलेत किंवा जाण्याच्या स्थितीत आहेत, रक्तबंबाळ, उचलायचं कसं, आणि उचललं तर मग पोलीस काय करतील, आणि पोलीस आपल्यावर कारवाई करतील किंवा पोलीस आपल्याला का उचललं म्हणतील, भीती असते.
सामान्य माणसाला भीती असते नाही का?
आणि किंवा मग नेलं तर आपल्याला जबाब द्यावा लागेल, मग ते मला फोन करणार, साहेब तुम्ही लवकर या, मग मी जरा उचलणार का, ठीक आहे ना, पोलीसचं काम करत असतात, त्यांची ड्युटी येते, ते मला ज्ञान आहे ना, पोलीस त्रास देणार नाही आहेत. आणि आता कायदा तर गव्हर्नमेंटने काढला की जो दवाखान्यात घेऊन जाईल त्याचं त्याला साक्षीसुद्धा बोलवायची आवश्यकता नाही, त्यांनी चांगलं काम केलं असेल तर.
हो.
त्यामुळं मुख्य की रस्त्यावर कुठं बी ह्या रोडला किंवा कुठे ॲक्सिडेंट झाला आहे, कुणी आत्महत्या करते, कुणी साहेब इतके घाबरतात लोक अचानक, अनेक अडचणी.
अनेक अनेक गोष्टी, अनेक घटना घडतात.
दुसरी गोष्ट, गावामध्ये आमच्या अनेक बांधाचे वाद आहेत. 2 गुंठ्याचा वाद असतो साहेब, 2 गुंठ्याचा आणि जमीन जाती 1 एकर, त्याच्यामध्ये वादामध्ये कोर्ट कचेरीमध्ये त्यांना जाऊन आम्ही बसवतो एकत्र. अरे बाबा हे काय आहे? 2 गुंठे, मग ठीक आहे ना, आपण बसून त्याचा तडजोड केली पाहिजे. आणि ती आज परिस्थिती अशी एकत्र बसल्यामुळं ती ऐकतात पण. मी जरी त्यांच्यापेक्षा वयाने लहान असेल आणि त्यांना समजून सांगितलं, कुणालाही पटतंय साहेब, तुमचा नफा तोट्याचा व्यवहार सांगणं गरजेचं आहे.
निश्चितच, निश्चितच. तुमची समजून सांगण्याची पद्धत कशी आहे, तुमची समाजातली इमेज काय आहे, हे सगळं पाहून लोक स्वीकारतात नाही का?
स्वीकार
साहेब, कधी काळी पोलीस दलामध्ये काम केलेलं आहे, अगदी तिथलाही खूप मोठा अनुभव आहे. सहसा कोणी नोकरी सोडत नाही. तुम्ही सांगितलं की बंधुराचं जे अकाली निधन झालं नाही का, आणि त्यानंतर मग नोकरी सोडली आणि आपला गाव बरा नाही का, आणि आपण आपलं कुटुंब.
कुटुंब
जिवंतपणे कोणी भाऊ भावाला विचारायला तयार नाही. बऱ्याच वेळा आपण ऐकतो की सक्का भाऊ पक्का वैरी नाही का, परंतु मी आज इथं पाहतो की राम आणि लक्ष्मण म्हणजे भाऊ गेल्यानंतर सुद्धा भावावर प्रचंड प्रेम करतायत. काय भाऊ कसे होते तुमचे नेमके?
भाऊ म्हणण्यापेक्षा आमच्या आईवडिलांचे संस्कार खूप महत्त्वाचे. माझे वडील शेतकरी साहेब. म्हणजे आम्हाला पूर्वी एक 80-90 एकर जमीन होती आजोबांच्या काळात सांगतात असं.
अच्छा, बरं.
पण परिस्थिती त्यावेळेस इतकी जमीन असून मी ते बरबडाच्या भाकरी, अशी माझी आजी सांगायची की आम्ही बरबडाच्या भाकरी खाल्ल्या, म्हणजे खायला सुद्धा अन्न नव्हतं इतकी जमीन असून.
म्हणजे हालाकीचे दिवस होते ते.
हालाकीचे दिवस होते त्यांच्या. त्यांनी नंतर मग मला 4 आत्या त्यांच्या काळात त्यांनी जमीन विकून त्यांचे लग्न केले. आम्हाला आमच्या काळामध्ये 16 एकर 18 एकर जमीन आम्हाला राहिली. भाऊ माझा 10वी झाला साहेब, माझ्यापेक्षा तो खूप चांगल्या स्वभावाचा आहे, म्हणजे नाही बोलायला पाहिजे खरंच, कारण मी थोडा समजा कुठलीही गोष्ट असेल तर आपला कुटुंब, आपलं काम, सामाजिक काम करताना मला कुटुंब बी सांभाळावं लागतं, कोणाला बी सांभाळावं, तुम्हाला सांभाळावं लागतं, मला सांभाळावं लागतं. पण त्याचं ते धोरण नव्हतं, काम म्हणजे काम, कुटुंबाकडे बिलकुलही लक्ष नव्हतं. फक्त प्रेम कुटुंबावर त्याचं माझ्यापेक्षा जास्त. म्हणजे त्याची घटना दुर्दैवी घडली. त्याच्यानंतर मी आलो आणि मी काम पाहिलं.
आत्ताचे उल्लेख केला तुम्ही की तो भाऊ नव्हता तर ते माझे आई वडील देव होते. ज्या वेळेला एखादी प्रिय व्यक्ती, आपल्या हृदयातली व्यक्ती निघून जाते नाही का देवाघरी, तर निश्चितपणे आपण पोरके होतो, अनाथ होतो आणि काय करावं हा मोठा प्रश्न असतो. भावाच्या अकाली जाण्याने जे नुकसान झालं ते त्या शब्दामध्ये व्यक्त होणार नाही, पण त्यावेळेला तुमची नेमकी अवस्था कशी होती आणि घर कसं सांभाळलं नेमकं?
मी अहमदनगर पोलीस स्टेशनला त्या ड्युटीवर होतो, अहमदनगरला कोतवाली पोलीस स्टेशनला.
अहमदनगर. अच्छा,
आणि मला फोन आला की असं असं झालं आहे बंधूला, फक्त जखमी एवढंच सांगितलं, तो गेला आहे असं काही सांगितलं नाही. मी गडबडीत निघालो. आमचं PI साहेब चांगले आहेत आमचं, त्यांनी सांगितलं खकाळ तुझा टाकतो मी. मी त्याच्यानंतर निघालो. इथं आल्यानंतर रस्त्यात आल्यानंतर मला अंदाज आला की भाऊ जखमी आहे, मग त्याला नगरला हॉस्पिटल, मी नगरला ड्युटी करतो, नगर आमच्या इथं हॉस्पिटल फक्त नगरलाच चांगलं आहे, इथं कड्यामध्ये काही नाही. आणि बीड तर खूप लांब असल्यामुळे आम्ही नगरलाच, आमचे सगळं हो नगरलाच सगळं पेशंट.
नगर जवळ आहे.
काही तर मला अंदाज आला होता. मी तिथे गेलो, ती घटना पाहितली. त्या क्षणी मी मनाचा निर्णय घेतला की ठीक आहे, आपला 10,000 50,000 जो पगार असेल हे महत्त्वाचं नाही, आपलं कुटुंबाचं महत्त्व.
आणि मग त्या निर्णयानंतर घटना घडल्या, अंत्यविधी झाल्यानंतर आम्ही 2 दिवसांनी आमचे सगळे मित्र, भावावर मित्र, खूप प्रेम करणारे मित्र आहे माझ्या भावाचा, आजही आहेत.
आजही आहेत ते.
आणि मला अभिमानानं सांगतो, भावाचे जे मित्र ते माझे मित्र आहेत आज. आणि ते ठामपणे त्यांनी सांगितलं की तुम्ही जे घेताना साहेब, आमचा लय परिचय नव्हता, कारण मी पोलीसमध्ये साहेब 12 वर्ष मी पोलीसमध्ये होतो, गावामध्ये त्याचा संपर्क जास्त.
अच्छा.
पण मी आल्यानंतर त्यांना माहिती की हा सज्ञान आहे, शिकलेला आहे, हा योग्य निर्णय घेईल, एकच रक्त आहे आमचं. आणि दोन्ही दाजी होते माझे, गोंदकर साहेब आणि लाला भाऊ म्हणून माझे मेहुणे आहेत दोन्ही. आणि त्यांनी आणि मित्र का म्हणलं एकच बोलले, तुझा काय निर्णय? म्हणलं मला नोकरीवर जायचं नाही, मला हे पुढं चालवायचं. ठीक आहे, आर्थिक संकट येतील त्याला तोंड दिलं पाहिजे, नोकरी नसती लागली तर काय केलं असतं,
चालती बोलती नोकरी, चांगल्या पगाराची नोकरी, पोलीस दलातली नोकरी, अनेक तरुणांचं स्वप्न असते आपलं पोलीस व्हायचे, तसं तुमचंही होतं, झालात.
होतच.
परंतु कुटुंब आणि आपली कुटुंबाची जबाबदारी ही ओळखून तुम्ही स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवला, चालू नोकरी सोडून दिली आणि आपल्या गावाकडे आलात नाही का. आणि इथं आल्यानंतर राजकारण आणि समाजकारण याच्यामध्ये सक्रिय झालात. तर आज साधारणतः किती वर्ष झाले या पूर्णपणे या सामाजिक आणि राजकीय जीवनात आहात आणि कशा प्रकारचा हा प्रवास आहे?
2011 साली माझ्या भावाची घटना झाली, त्याच्यापूर्वी तो काळ बघत होतो.
अच्छा.
2011 ते आज 2024 जवळजवळ 13 वर्ष झाले. 13 वर्षापासून मी ह्या ग्रामपंचायतचा किंवा सामाजिक कार्यात सर्व कारभार पाहतो. आणि मला खूप आनंद वाटतो ह्या गोष्टीचा साहेब, की किरकोळ म्हणजे एखादाचा मुलगा समजा ड्रिंक करतो आणि त्याचे वडील मला सांगायला येतात घरी साहेब, म्हणजे आनंद नाही गोष्ट, पण विश्वास महत्वाचा आहे.
हो.
ते सांगतात की साहेब तुम्ही सांगितलं तर ऐकणे, आमचं ऐकत नाही, आणि तुम्ही सांगितलं पाहिजे त्याला समजून, किंवा हा बांधाचा वादी तुम्ही सांगितलं तर तो ऐकन.
विश्वास आहे.
हा जर वडिलांचा विश्वास आहे, एखादी मुलगी ऐकत नाही नाही का लग्नाला, आणि ते जर सांगतात की साहेब तुम्ही मला साहेब म्हणता सर्व इथं, मी पोलीसमध्ये असल्यामुळं, तर साहेब तुम्ही सांगितलं तरच ऐकतील. हा विश्वास ज्यावेळेस लोक आपल्यावर दाखवतात त्याच्यापेक्षा आनंद मोठा काहीच नसतो.
मला असं वाटतं की लोकांना चांगलं सांगावं, लोकांना चांगल्या मार्गावर आणावं नाही का. म्हणजे तुमच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर अगदी बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की कोणाला तरी हा भाऊ वाटतो नाही का, कोणाला तरी आपला लेक वाटतो आणि अगदी माय माऊली देखील तुम्हाला हक्काने बोलते, गाराणा मांडते आणि तुमच्या परीने न्याय द्यायचं तुम्ही काम करता. काय वाटतं सगळं असं केल्यानंतर?
नाही, खूप समाधान वाटतं साहेब. काय असतं, मी पोलीसमध्ये होतो, मला पगार महिन्याचा महिन्याला यायचा, ड्युटी चांगली माझी मी व्यवस्थित करत होतो, पण समाधान नव्हतं कुठंतरी त्यावेळेस बी. त्यावेळेस जे समाधान नव्हतं ते इथं मला भेटतं. ठीक आहे, पैसे नसतील 2 रुपये अपेक्षा. मी इलेक्शनला हारलो साहेब जिल्हा परिषदला, मला माझी ह्या सर्वांचं योगदान असं की या सर्वांनी मी तुम्हाला अर्धवट राहिला माझा विषय
मागची जिल्हा परिषद तुम्ही लढला होतात नाही का?
हा सांगतो ना. माझे 2 दाजी आणि यांनी सांगितल्यामुळे मी निर्णय घेतला नोकरी सोडायचा. सांगितलं म्हणजे त्यांनी सांगितलं तुझा निर्णय, ते माझ्याबरोबर ठाम राहिले. हा मित्रपरिवार इतका वाढला की माननीय सुरेश धस साहेबांनी मला जिल्हा परिषद विद्यमान आमदार जे बाळासाहेब आजबे आहेत त्यांच्या विरुद्ध जिल्हा परिषदचं तिकीट दिलं, आणि ते पण आमदार नव्हते त्या काळी. माझ्याकडे पैसा शून्य, बाकी सर्व शून्य, पण मॅन पॉवर म्हणजे आपला मित्र कंपनी, खूप मित्रपरिवार आणि मानणारा वर्ग वाढल्यामुळे मी त्यांच्यावर इलेक्शन आणि अवघ्या 850 मतांनी मी ते इलेक्शन हरलो, लढलो.
मित्र परिवार जास्त आहे. पण शेवटी लढलात तुम्ही.
आणि त्याचं दुःख नाही झालं साहेब की मी कमी शेतकरी कुटुंबातला मुलगा आणि इतका मोठा मित्र परिवार आपल्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभा राहिला, आपल्याला 2 रुपये खर्चाला सुद्धा मित्रांनी दिले, याच्यापेक्षा आनंद काय पाहिजे?
संदीपजी, मित्रांची ताकद असलेलं व्यक्तिमत्व आपण आहात आणि ही ताकद खूप मोठी असते. मला असं वाटतं की ज्याच्याकडे मित्र आहे तो श्रीमंत असतो, नाही का?
100%.
जर या मित्रांनीच बळ दिलं तर पुढची आणखी कुठली, अरे ग्रामपंचायत ताब्यात आहे, राहणार आहेच नाही का, आता ते परमनंट झालं ते सूत्र ते.
येस.
परंतु पुढं आणखी जेव्हा वेळ येईल निवडणूक लढण्याची तर काय असेल ऑप्शन?
ऑप्शन काही नाही. मी जे इलेक्शन हरलोय, जिथं जिथं आपण सोडलंय तेच आपल्याला परत जिंकायचं, हीच भूमिका आहे.
अच्छा, ते जिंकायचे. <laughs> निश्चितच. आणि मला असं वाटतं की यावेळेला जिंकण्याची प्रचंड तयारी पण केली आहे आणि ही तयारी लोकांची आहे खरं तर, नाही का?
तयारी लोकांची महत्त्वाचं काय आहे, मी कोणावर टीका करणार का, राजकीय हा नाही विषय, पण जे लोक तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीत, मोठे असतील त्यांना वेळ नसेल, पण मी प्रत्येक लोकांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये प्रत्येक सुखदुःखामध्ये पोहोचायचं काम करतो. भले त्यांना मला काही मदत करता येत नसेल.
आणि हे काम मागच्या अनेक वर्षापासून सुरू नाही का?
हो, मी जेव्हापासून इथं आलो त्याच्या अगोदर माझा भाऊ करत होता, पण मी आल्यानंतर त्यात वाढ केली आणि माझ्या भावाने जे मला मित्र दिले होते गिफ्ट, त्याच्यात मी वाढ केलेली, कमी करत एकही मित्र मला सोडून गेलेला नाही.
येस. अच्छा. वा.
आता राजकारणामध्ये तुम्ही पाहत असताल, एक उदाहरण म्हणून सांगतो, तुम्ही महाराष्ट्रभर फिरताय, एक ग्रामपंचायत असती आणि इलेक्शन होतं, सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत ठरतं सगळं. ठरल्यानंतर 2-4 महिन्यात 6 महिने वर जातात, ते म्हणतात त्यांनी काहीतरी काळा बाजार केलाय किंवा माझ्या वाट्याला काही आलं नाही, म्हणून त्याच्यात मतभेद. मग पुढच्या वेळेस तो सरपंचाचा उपसरपंच विरोधक असतो किंवा सदस्य. आमच्या गावामध्ये 15 वर्षानंतर, म्हणजे 15 वर्ष झाली तिसरी टर्म आहे माझी, फक्त 2-3 सदस्य बदलतात, ते बी का कास्ट वाईज आणि ते समजा राखीव आले तरच, नाही तर सदस्य सुद्धा आमचे उपसरपंच 15 ते 15 तोच आहे, सरपंच त्याच आहेत कोणत्या गावाने, आणि बिनविरोध आहे. असं नाही की काहीतरी की इलेक्शन लढलं त्यात जिंकले काहीतरी पावरची जीवावर,
म्हणजे तुमच्या पूर्ण टीमवर विश्वास आहे खरं तर.
टीमवर विश्वास. आणि हे काम टीमचंच असतं, मी असो नसो गावाचं काम चालू राहतं. आणि याचंच बेनिफिट म्हणून आमच्या गावामध्ये आता वनराई संस्था आदरणीय मोहन धारिया साहेब स्वर्गवासी, त्यांचे चिरंजीव रवींद्र धारिया साहेब आमच्या गावाला त्यांनी आता दत्तक घेतलं म्हणता येईल, किंवा आमच्या गावात खूप मोठं काम ते करतात.
मग येणाऱ्या काळामध्ये वनराईच्या माध्यमातून, या ग्रुपच्या माध्यमातून आणखी गाव बदललं असेल नाही का?
या आता वनराईच्या माध्यमातून आम्ही आता गावामध्ये म्हणजे प्राथमिक स्वरूपात 10 लोकांना खरबूज लागवड दिली होती. सर्व खर्च वनराई करत होते, फक्त मेहनत आपली, मार्गदर्शन त्यांचं. आणि रिझल्ट असा आहे साहेब, त्यांचं धोरण होतं की लखपती शेतकरी झाला पाहिजे.
वा.
वनराईचं धोरण काय, एक लखपती म्हणजे एकरी कमीत कमी 1 लाख रुपये उत्पन्न झालं पाहिजे. आमच्या गावामध्ये अभिमानानं सांगतो, कमीत कमी 1.5-2 लाख इतकं उत्पन्न 16 गुंठ्यामध्ये झालं, एकरी नाही आहे. 16 ते 20 गुंठे, म्हणजे 20 गुंठे काहींचा प्लॉट होता आणि काहींचा 10 गुंठे होता. पण एकरी साईज केलं तर ते 5 लाख जाईल. पण मी अर्धा एकर, आमच्या गावात सगळ्यात हायस्ट अर्धा एकर खरबूज लागवड केली होती. त्यांना भाव पण चांगला भेटला, 40, 45, आता 30, 20 वर आला.
म्हणजे एकूणच काय
पण 2 लाख रुपये त्यांना उत्पन्न भेटलेले अर्धा एकरामध्ये, आणि हे वनराईचं श्रेय.
मुळामध्ये आत्ताच्या या काळामध्ये लखपती पण मीच व्हावं, करोडपतीही मीच व्हावं अशी भावना असते. परंतु संदीपजी खकाळ हे असं युवा नेतृत्व आहे, असं व्यक्तिमत्व आहे, असा समाजसेवक आहे. माननीय सुरेश अण्णा धस साहेब यांच्या माध्यमातून कार्य करणारा हे एक उमदं व्यक्तिमत्व. अगदी आपल्या गावातील लोकांना काही मिळतंय का यासाठी सतत प्रयत्न करतात ते. कुणी चुकीच्या वाटेवर जात असेल त्याला रोखतात, त्याला समजावून सांगतात, नाही का. अगदी घरं बसवण्याचं काम, लोकांना माणसामध्ये बसवण्याचं काम आणि एक घरातला सदस्य म्हणून अगदी तळमळीने सांगतात. तर मला असं वाटतं की तळमळ तीच व्यक्ती करते जी व्यक्ती आपल्या घरातली असते.
बरोबर.
आणि यांच्यासाठी शेरी बुद्रुक आणि खकाळवाडी हे दोन्ही गाव आपले घरच आहेत, कुटुंबच आहेत.
कुटुंब.
नव्हे आता हे व्यक्तिमत्व, हे नेतृत्व अगदी आष्टी तालुक्यातील बऱ्याच गावातील लोकांना आता परिचय झालेला आहे. पुढील काळामध्ये तुमचे जे काही संकल्प आहेत अगदी जिल्हा परिषद लढण्याचं आणि जिंकण्याचं, त्यासाठी आमच्या News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. निश्चितच संदीपजी यांच्याशी साधला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.